प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. हे मंदिर प्राचीन आहे, पण याला दुरावस्था प्राप्त झाली होती. ही जी पिंड दिसते आपल्याला, हे भगवान रामेश्वर आहेत. गुरुचरित्राचं पारायण करत असत आणि एका पायावरच उभं राहून ते पारायण करत असत. तिथं ते असं गोमुखातून पाणी पडतं, उन्हाळा असो पावसाळा असो पाणी कायम राहतं.
अच्छा, तिथं का?
हा.
हे इथलचं पाणी येत राहतं का तिथून?
हा, इथं हे मंदिरात हे अटॅच आहे.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत जिल्हा आणि तालुका जालन्यामध्ये असलेल्या श्री शंभू महादेवाच्या संन्यास आश्रमाला, ज्याच ठिकाणाला शंभू महादेवाचे मंदिर असेही म्हटले जाते. मित्रांनो, या मंदिरामध्ये स्वतः प्रभू श्री रामांचे वास्तव्य राहिले आहे. स्वतः प्रभू श्री रामांनी या शिवलिंगाची पूजाही केली आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण शंभू महादेवाच्या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसे की आता आपण अंबडवाना निघालो आहोत श्री शंभू महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. हे मंदिर अंबडपासून साधारणतः 76 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, तर जालन्यापासून साधारणतः 53 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता आपल्या पुढील वाटेमध्ये. तर मित्रांनो, या अगोदर आपल्या चॅनलवरती आपण श्री क्षेत्र नांगरतास या ठिकाणचाही ब्लॉग केलेला आहे. त्या ब्लॉगमध्ये आपल्याला शंभू महादेवाच्या मंदिराचाही पूर्ण पत्ता मिळून जाईल. जर तुम्हाला या मंदिराचा पत्ता हवा असेल तर तो ब्लॉगही नक्की पहा. त्या ब्लॉगची लिंक मी या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे. तर चला मग भेटूयात आता थेट श्री शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग काढण्यासाठी आपल्यासोबत आलेला आहे वैभव सराटे, जो स्वतः एक ब्लॉगर आहे, ज्याची इंस्टाग्रामवरती जालनाकर वैभव अशी ओळख आहे. जर तुम्ही याला फॉलो केलेलं नसेल तर आपल्या भावाला नक्कीच फॉलो करा. तर मित्रांनो, जसे की आता आपण श्री शंभू महादेवाच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण अगोदर या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी करूयात आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात.
तर मित्रांनो, जसं की आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी केलेली आहे, तर आता आपल्याला देवस्थानाची सविस्तर माहिती श्री महंत बालकगिरीजी महाराज हे देतील.
आपण या जे बघत आहोत हे तीर्थक्षेत्र Shambhu mahadev संन्यास आश्रम असं या तीर्थक्षेत्राचं नाव आहे. इथे असं सांगतात की प्रभू रामचंद्राचं वास्तव्य या तीर्थक्षेत्रावरती, या पावन भूमीवरती झालेलं आहे आणि ही भूमी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. इथे ज्यावेळेस प्रभू रामचंद्र इकडे श्रीलंकेकडे जात होते, ज्यावेळेस वनवासामध्ये पंचवटीवरून इथे आले होते आणि त्यांनी इथं या घनदाट त्यावेळेस जंगल होतं आणि त्यांनी इथं वास्तव्य केलं होतं आणि त्यांचं वास्तव्य इथं लाभल्यामुळं ही पावनभूमी झाली. आणि इथं भगवान शंकराचं मंदिर जे आहे शंभूदेव, हे रामकालीन मंदिर सर्व भक्तामध्ये प्रचलित आहे. किंवा असं सांगितलं जातं की ते रामकालीन आहे. प्रभू रामचंद्र इथे येऊन पूजा करत होते आणि वनगमनाच्या काळामध्ये इथं त्यांचं वास्तव्य लाभलेलं आहे. तर ही स्वयंभूमूर्ती आहे, ही काय अशी बसवलेली नाही, गुहा आहे आणि गुहात स्वयंभूमूर्ती आहे. ही मूर्ती अशी मूर्ती नक्कीच आपल्याला बघावयास मिळत नाही, कारण की खूप ह्या मूर्तीची हाईट आहे. इथे बराच कालखंड गेल्यानंतर नंतर रामगुरु बाबाजी हे तपस्वी महात्मे, जे की वन्य प्राणी आहेत, हिंस प्राणी आहेत, वाघ असेल, सिंह असेल, सर्प असेल, हे त्यांच्याशी समवेत बसायचे, जवळ येऊन बसायचे. आणि बाबाजी ज्यावेळेस त्यांना म्हणायचे तुम्ही आता जंगलामध्ये जा, त्यावेळेस त्यांची आज्ञा घेऊन हे हिंस प्राणी जायचे आणि हिंस प्राणी त्या प्राण्याचा ते वैरभाव सोडायचे.
असं सांगितलं जातं. आणि रामगुरु बाबाजीचं वास्तव्य या ठिकाणी लाभलं आणि त्यांनी जे काही मोडखळीस मंदिर आले होते, हे मंदिर प्राचीन आहे पण याला दुरावस्था प्राप्त झाली होती, म्हणून बाबाजींनी याचा जीर्णोद्धार केला आणि या भूमीवर एक आश्रम स्थापनेची मोहीम बाबाजींनी हाती घेतली. हळूहळू हळू एक तपस्वी महात्मा इथं आहे आणि ते तपस्वी महात्म्याचं आपण बघावं असं परिसरातील जनतेमध्ये एक चर्चा झाली, म्हणून हळूहळू माणसे येऊ लागले आणि त्या तपस्वी महात्म्याला दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊ लागले. हळूहळू आश्रम बाबाजींनी इथं स्थापन केला. हळूहळू भक्तांचा ओघ वाढली, म्हणून भक्तांची ओघ वाढल्यामुळं सेवा सुरू झाली, विविध कामे सुरू झाली. असं करत करत भरपूर इथं प्राचीन कामे दगडी झाली. बाबाजीच्या सर्व हस्ते हे कामे झालेली आहेत आणि एक मोठा Shambhu mahadev देवस्थान म्हणजे Shambhu mahadev संन्यास आश्रम हा एक प्रख्यात झाला. येथे श्रावण मासामध्ये खूप गर्दी असते. महिनाभर अभिषेक, भंडारे, हजारोच्या संख्येने भाविक भक्त येतात, अन्नदान करतात, अभिषेक करतात आणि इथलं जी काही शंभू महादेवाचा आशीर्वाद आहे तो प्राप्त करून घेऊन जातात. आणि नक्कीच इथं श्रावण महिना संपल्यानंतर जे काही पोळा असतो त्याच्या पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे इकडल्या परिसरात त्याला कर म्हणतात, त्या करीच्या दिवशी लाखो लोक इथे असतात. ती एक म्हणजे श्रावण मासाची समाप्ती असं ग्राह्य धरलं जातं. आणि जालना जिल्हा असेल, इकडे परभणी असेल, बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, अशा 4-5 जिल्ह्यातून इथे भाविक भक्त दर्शनाला येतात. म्हणून भाविक भक्तांची खूप मांदियाळी या तीर्थक्षेत्राला असते. काही काळ हे संस्थान काही ट्रस्टच्या वादामुळं वादात राहिलं. शासनाचा यावरती नियंत्रण आलं. काही दिवस शासनाच्या ताब्यात असल्यामुळं या देवस्थानला स्वच्छतेची किंबहुना येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना ज्या सुविधा लागतात याची कमतरता भासायला लागली. ट्रस्टचा वाद धर्मदाय चॅरिटी कमिशनर जालना येथे सुरू होता. तो वाद मिटून आता विद्यमान मठाधिपती श्री महंत भागवतगिरीजी महाराज हे या आश्रमाचे विद्यमान अध्यक्ष झालेले आहेत. ते मठाधिपती आहेत. त्यांचे शिष्य मी महंत बालकगिरी महाराज हे सचिव आहे, म्हणजे मीच, आणि अशी बॉडी आहे. आता ही बॉडी विविध कामाचा विकास करणार आहे आणि महाराष्ट्र शासनाने भरपूर या देवस्थानला निधी पण मंजूर केलेला आहे. म्हणून आता नक्कीच इथं विविध कामं गतिमान होणार आहेत आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी विकास सुविधा ह्या सगळ्या गोष्टी इथं होणार आहेत. नक्कीच आपण या Shambhu mahadev तीर्थक्षेत्राला नक्कीच भाविक भक्तांनी भेट द्यावी, दर्शनाला यावं, नक्कीच आपल्या मनाला समाधान मिळेल. हे एक प्राचीन मंदिर आहे. जसं स्वयंभू मूर्ती आपण शंभूदेव बघितले, तर याच ठिकाणी परत एक रामेश्वर, म्हणजे या मंदिराचं नाव रामेश्वर मंदिर आहे. ही जी पिंड दिसते आपल्याला हे भगवान रामेश्वर आहेत. हे पण स्वयंभू आहे, प्राचीन मूर्ती आहे. पूर्ण दगडामध्ये गुहा आहे, डोंगरामध्ये गुहा कोरलेली आहे प्राचीन काळामध्ये आणि ती गुहेमध्ये रामेश्वरांचं शिवलिंग आहे. आणि हे पूर्ण जे दिसतंय आपल्याला हे पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे, रामकालीन. आपण बघू शकता की पूर्ण दगडी खांब आहेत या मंदिराला. पूर्ण जे काही प्राचीन आहे ते आपल्याला दिसत आहे. तर हे भगवान रामेश्वर मंदिर शिवलिंग असे या शिवलिंगाचं नाव आहे आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे. हे महंत केशवगिरी महाराज यांची समाधी आहे. ज्यांनी आश्रम स्थापन केला असे असणारे परमपूज्य तपोनिधी सद्गुरू रामगिरीजी महाराज ज्यावेळेस इथं त्यांनी वास्तव्य केलं त्यावेळेस हे जे महात्मे आहेत केशवगिरीजी महाराज हे रात्री चांदणीच्या प्रकाशावर उजेडावर गुरुचरित्राचं पारायण करत असत आणि एका पायावरच उभं राहून ते पारायण करत असत आणि दोन दगडे घेऊन हरी हर हरी हर असा त्यांचा जे घोष नेहमी ते करायचे. म्हणून त्यांना परिसरातील भाविक भक्त हरिहर महाराज या नावाने ओळखतात. पण त्यांचं जे संन्यासी परंपरेमध्ये जे नाव आहे हे महंत केशवगिरी महाराज आहे, परंतु त्यांना हरिहर महाराज या नावाने ओळखतात. हे त्यांची समाधी मंदिर आहे आणि त्यांची समाधी मंदिर हे रामगिरी बाबाजींनी बांधलेलं आहे.
हे रामगिरी बाबाजींनी बांधलेलं मंदिर.
हा हा.
हे बांधकाम वगैरे मग सगळं जुनंच आहे का?
नाही, ते काशी विश्वनाथाचं मंदिर रामगुरु बाबाजींनी बांधलं वरच.
अच्छा, वरचं रामगुरु बाबाजींनी बांधलेलं ते पण, आणि बाजूचं ते
हा हा. हो, ते आत्ता बांधलं रामगिरी बाबाजीचे ते.
हा हा, म्हणजे हे पण जुनंच आहे समजा भरपूर, आणि ते नंतर बांधलेलं.
हो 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 हो.
आणि इथं सिद्धेश्वर मंदिर.
सिद्धेश्वर. आणि तिथं ते असं गोमुखातून पाणी पडतं, उन्हाळा असो पावसाळा असो पाणी कायम राहत.
अच्छा, तिथं का उन्हाळ्यात सुद्धा पाणी पडतं?
हा हा. उन्हाळ्यात आणि एकदम शुद्ध पाणी, ॲरो सारखंच पाणी.
हो हो का, तिथं याच्यामध्ये पडतं का?
हा हा हा.
म्हणजे म्हणजे समजा 12 महिने चालू असतं समजा.
12 महिने चालूच असतं पाणी.
जसं लोणारची कशी धार चालूच राहते तसं.
हा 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 लोणार. हा हा अच्छा.
हां,
आणि याचं पण तळ्याचं पण काहीतरी आहे वाटतं काही काही.
नाही, हे तर डॅम आता झाला.
हा, डॅम समजा, पण हे इथं काही असं काही.
हां, परंतु म्हणजे तिथं अशी गुहा, म्हणजे अशी गुहा होती, तर तिथून पाणी पडत होतं.
हा हा. अच्छा.
आता बी पाणी पडतंय, पण आता ते तलावाचं काम झाल्यामुळे त्यांनी पाणी थोडं बंद केलं वरती.
हा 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 हा.
हा, नाही ते हे पाणी चालू राहतं.
पाणी चालू असतं, इथून पाणी वाहत असतं कंटिन्यू.
हा हा, हो हो. आता हे घाट पण बांधायचा आहे चांगला.
हा, इथं घाट बांधायचं आहे का?
हा, हो, इथं घाट बांधायचा आहे आणि नदी पण खोलीकरण करायची आहे.
असं आहे का? हा हा.
हा, नदीच.
म्हणजे आपलं ते याच्यासारखं घाट बांधायचं का, आपलं जे काशीला वगैरे जसे असतात.
हा, काशीला वगैरे असते तसे तसे सेम सेम.
हा
हो, कारण की आता इथं खूप दुरावस्था प्राप्त झाली होती, परंतु आता इथं सगळं वाद मिटून ट्रस्टच्या ताब्यात आलं आणि आता म्हणजे गुरु शिष्य परंपरेनुसार मोठे बाबाजी म्हणजे आमचे गुरु भागवतगिरी बाबाजी अध्यक्ष आहेत आणि त्यांचे शिष्य मी आहे.
हा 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 हा. अच्छा.
हा, अशी गुरु शिष्य परंपरा आहे.
हा, शिष्य परंपरेने पुढे चालत आले.
हो हो हो. रामगिरी महाराज, रामगिरी महाराजाच्या नंतर सेवागिरी महाराज आणि आता जे आहेत ते भागवतगिरी महाराज आणि नंतर बालेगिरी महाराज म्हणजे मी.
हा हा हा. अच्छा. हा, चालतंय. म्हणजे हे कुंड आहेत ना ते?
हा हा
हा, हे इथलचं पाणी येत राहतं का तिथून?
हा, इथं हे मंदिरात हे अटॅच आहे, नंतर ते पाणी तिथं नळाला आहे.
हा हा हा. ते नळाला जे येतं एकदम शुद्ध पाणी आता आपण पिलं ते समजा, फक्त याच्यात वरतून पाला वगैरे पडलेला असतो.
हा, ते आपलं. हा हा हा, पालामुळं ते झाल्यानंतर आतमध्ये शुद्ध शुद्ध पाणी राहतं, नंतर तिला पाणी तिथं.
हा, इथं आत ना, इथं आत पडतं ते पाणी.
हा, या मंदिरात. हा, अटॅच आहे ते.
हा हा हा. त्याचं आलं ना ते?
या मंदिरावर सुद्धा भरतं ते पाणी.
हा, हे फुल पूर्ण भरलेलं राहतं पाणी.
है ना? हो का?
हे काय, हे पाणी इथपर्यंत आलेलं आहे.
हा हा हा. हे काय वरपर्यंत पाणी येतं हा?
नाही, आटलेलंच नाही पाणी ते पाणी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Shambhu mahadev मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री महंत बालकगिरीजी महाराज यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.